shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील देवी मंदिर परिसरातील मुख्य रस्त्यावरील जुने भुसारे घर ते केडगाव देवीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या मधोमध अतिक्रमणे करण्यात आली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे येथील अतिक्रमणे तातडीने हटवावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. याबाबत नागरिकांनी बुधवारी महापालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना निवेदन दिले. शाळकरी विद्यार्थिनीपासून ते महिलांना सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला व युवतींनी जोरदार निदर्शने करून राज्य सरकारचा निषेध नोंदवला. भीक नको संरक्षण हवेच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाची सुरुवात महापालिका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे व सरकारचा निषेध नोंदवणारे फलक हातात घेऊन महिला वर्ग मोर्चेत सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. अल्पवयीन मुलीसोबत लग्न ठरलेल्या युवकाने तिच्यावर लग्न करण्यापूर्वीच वारंवार अत्याचार केला. नगर शहरातील एका उपनगरात राहणाऱ्या पीडित अल्पवयीन मुलीने या प्रकरणी मंगळवारी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गुन्हा दाखल होताच तोफखाना पोलिसांनी त्याला ताब्यात घेत अटक केली आहे. किरण राजेंद्र पडगमल असे अटक केलेल्या युवकाचे नाव आहे. नेप्ती नाका कल्याण रोड सीना नदीवरील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. कल्याण रोड सीना नदीवरील पुलाचे काम मार्गी लागावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यातून सुमारे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून त्यातून प्रत्यक्षात पुलाच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात होणारा त्रास निकाली लागणार आहे. त्याचबरोबर हे काम पूर्ण झाल्यानंतर कल्याण रोड परिसराला सुशोभीकरणाचे रूप प्राप्त होईल. आता लवकरच सीना नदीवरील पुलाचे व रस्त्याचे काम मार्गी लागणार असून नागरिकांना उत्कृष्ट दर्जाचा रस्ता उपलब्ध होणार आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियान नगर शहरात राबवण्यात येत आहे. त्यानुसार शनिवारी व रविवारी महापालिकेच्या वतीने प्रोफेसर चौक ते प्रेमदान चौक व श्रीराम चौक ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग या दोन प्रमुख रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. डेंग्यूमुक्त नगर शहर अभियानाचा रविवारी सहावा आठवडा पार पडला. या निमित्ताने सावेडी गावातील मारुती मंदिर परिसरात हे अभियान राबवण्यात आले. स्वतः आयुक्त यशवंत डांगे व कर्मचाऱ्यांनी कंटेनर सर्वेक्षण केले. यात अनेक नागरिकांच्या घराजवळ स्वच्छ पाण्याची साठवणूक केल्याचे आढळून आले. या साठ्यामध्ये डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी औषध टाकण्यात आले. shaharachi khabarbat इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.